नमस्कार. आज आपण भारतीय राज्यघटनेतील एका अशा कलमावर बोलणार आहोत जे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्वाचं आहे.
हो, अगदी.
कलम 311(1). अनेकांनी ऐकलं असेल, पण नेमकं काय आहे हे?
बरोबर.
तर आज आपण आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे हे कलम जरा उलगडून पाहूया. म्हणजे याचा नेमकं अर्थ काय आणि हे कोणाला लागू होतं.
नक्कीच, सुरुवात करूया.
तर कलम 311 म्हटलं की शासकीय कर्मचाऱ्यांचं संरक्षण हे तर कळतंय, पण त्यातही कलम 311(1) नेमकं काय सांगतं? काय आहे हे संरक्षण?
हां, कलम 311(1) ची भाषा अगदी स्पष्ट आहे खरं तर. ते असं म्हणतं की कोणतीही व्यक्ती जी संघराज्याच्या म्हणजे केंद्र सरकारच्या किंवा राज्याच्या नियंत्रणाखाली एखादं नागरी पद धारण करते.
नागरी पद म्हणजे सिव्हिल पोस्ट.
हो, सिव्हिल पोस्ट. तर अशा व्यक्तीला ज्या अधिकाऱ्याने किंवा प्राधिकरणाने तिची नेमणूक केली आहे, त्या अधिकाऱ्यापेक्षा किंवा प्राधिकरणापेक्षा कनिष्ठ म्हणजे खालच्या दर्जाचा अधिकारी किंवा प्राधिकरण त्या व्यक्तीला पदावरून काढू शकत नाही किंवा बडतर्फ करू शकत नाही. डिसमिसल किंवा रिमूव्हल म्हणतो आपण ज्याला.
अच्छा, म्हणजे अपॉइंटिंग अथॉरिटी, ज्याने नेमणूक केली तो किंवा त्याच्या वरचाच अधिकारी कारवाई करू शकतो, खालचा नाही.
अगदी बरोबर. हाच कळीचा मुद्दा आहे. अपॉइंटिंग अथॉरिटी कोण आहे हे महत्वाचं.
पण हे नागरी पद म्हणजे काय? आणि हे फक्त केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठीच आहे का? म्हणजे बाकीचे नाही?
हो, नागरी पद म्हणजे थोडक्यात लष्करी पदं वगळून शासनाच्या प्रशासकीय यंत्रणेतील पदं. आणि हो, हे कलम स्पेसिफिकली केंद्र किंवा राज्य सरकारच्या अखत्यारीतील पदांवर जे काम करतात त्यांच्यासाठीच आहे. म्हणजे समजा एखाद्या क्लार्कची किंवा अधिकाऱ्याची नेमणूक विभागीय आयुक्तांनी केली असेल, तर जिल्हाधिकारी, जे आयुक्तांपेक्षा कनिष्ठ आहेत, ते त्या कर्मचाऱ्याला बडतर्फ नाही करू शकत.
नाही करू शकत.
त्यासाठी किमान आयुक्तांच्याच पातळीचा किंवा त्यांच्याहून वरिष्ठ अधिकाऱ्याचा आदेश लागेल.
हे फार महत्वाचं आहे. पण मग आपल्या माहितीत एक उल्लेख आहे की महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या कर्मचाऱ्यांबद्दल काय? त्यांना हे संरक्षण थेट लागू होत नाही असं म्हटले. असं का? ते पण तर सरकारी कामच करतात ना?
बरोबर आहे. हा एक खूप महत्वाचा फरक आहे आणि तो नेमणुकीच्या प्रक्रियेमुळे येतो. कलम 311(1)चं संरक्षण कोणाला आहे? ज्यांची नेमणूक केंद्र किंवा राज्य सरकारने केली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे कर्मचारी आहेत त्यांची नेमणूक कोण करतं? ती त्या त्या संस्थेचे जे कायदे आहेत, नियम आहेत त्यानुसार होते. बहुतेक वेळा राज्य सरकार थेट नेमणूक करत नाही.
अच्छा, म्हणजे त्यांची अपॉइंटिंग अथॉरिटी वेगळी असते.
असू शकते.
त्यामुळे जोवर राज्य सरकारने स्वतः त्या पदावर त्या व्यक्तीची नेमणूक केलेली नाहीये, तोपर्यंत त्यांना कलम 311(1)चं संरक्षण थेट मिळत नाही.
समजलं. त्यांच्यासाठी मग त्यांचे स्वतःचे नियम लागू होतात?
हो, त्यांचे स्वतःचे सेवा नियम, कायदे असतात.
ओके, म्हणजे सगळा खेळ अपॉइंटिंग अथॉरिटीचा आहे.
बरोबर.
मग या तरतुदीमागे काय विचार दिसतो? का आणली असेल ही तरतूद? फक्त अधिकाऱ्यांचा रँक महत्वाचा की कर्मचाऱ्यांचं हित?
नाही, मला वाटतं यामागे खूप मोठा विचार आहे. कर्मचाऱ्यांच्या नोकरीला एक प्रकारचं स्थैर्य देणं.
Job security.
हो, आणि दुसरा म्हणजे कनिष्ठ अधिकाऱ्यांकडून जी काही मनमानी कारवाई होऊ शकते किंवा पूर्वग्रह दूषित कारवाई, त्याला आळा घालणं. नाहीतर काय होईल, कोणीही कनिष्ठ अधिकारी वरिष्ठाने नेमलेल्या माणसाला काढून टाकेल.
हो, त्याने तर प्रशासनात गोंधळच होईल.
अगदी, शिस्त राहणार नाही, कर्मचाऱ्यांचं मनोबल खच्ची होईल. त्यामुळे हे एक महत्वाचं संरक्षण आहे. आणि हे कर्मचाऱ्याच्या वर्गावर अवलंबून नाही, म्हणजे क्लास 1 असो किंवा क्लास 4.
अच्छा, सर्वांना लागू.
हो, जो कोणी केंद्र किंवा राज्याच्या नागरी पदावर आहे आणि ज्याची नेमणूक त्या त्या पातळीवर झाली आहे, त्याला हे संरक्षण आहे.
तर थोडक्यात काय, तर कलम 311(1) हे केंद्र किंवा राज्य सरकारच्या नागरी पदावरील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाचं सुरक्षा कवच आहे.
बरोबर, जे त्यांना हे सुनिश्चित करतं की बाबा, तुला ज्याने नोकरी दिली आहे त्याच्यापेक्षा खालचा अधिकारी तुला काढू शकत नाही.
हो, हे संरक्षण खूप महत्वाचं आहे, यात शंका नाही. पण मग इथे एक दुसरा विचार पण येतो मनात.
काय?
की एका बाजूला हे घटनात्मक संरक्षण आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रशासकीय कार्यक्षमता आणि उत्तरदायित्व, म्हणजे अकाउंटेबिलिटी.
हो, बरोबर.
त्याचा समतोल कसा साधायचा?
अगदी, हाच तो प्रश्न आहे. कारण संरक्षण देताना जर कोणी कर्मचारी काम चुकारपणा करत असेल किंवा गैरवर्तन करत असेल, तर त्याच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया पण तेवढीच प्रभावी हवी, नाही का?
हो, नाहीतर संरक्षणाचा गैरवापर होऊ शकतो.
बरोबर. तर हा समतोल साधणं हे कायम प्रशासनासमोरचं आव्हान आहे. त्यावर सतत विचार करणं गरजेचं आहे.
निश्चितच. म्हणजे संरक्षण आणि जबाबदारी यातला समतोल खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
ही क्लिप श्री विष्णुकांत बोरसे, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.